नमस्कार. आज एक जून. प्रत्येक वर्षी ज्या वेळेला जून महिन्याची सुरुवात होते त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांतील नदीकाठच्या गावामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं. त्याचं कारण आहे की महापूर. यावर्षीसुद्धा याची चर्चा जोरात सुरू झाली. त्याचं कारण अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा जो कर्नाटक शासनाने निर्णय घेतलेला आहे याच्या विरुद्धामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली आणि सातारा येथील लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या मध्ये खूप मोठी नाराजी आणि एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि याच गोष्टीची चर्चा या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी सुशांत आणि आपण पाहताय महाराष्ट्र Journal. प्रत्येक महिन्यामध्ये जून महिन्याची सुरुवात झाली की महापुराची भीती या पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना पडलेली असते आणि यामुळं प्रत्येक वेळी कोट्यावधी रुपयांचं नुकसान यामुळं शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं झालेलं आहे. याचा फटका या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा बसलेला आहे. हजारो हेक्टर शेती ही पाण्याखाली जाऊन शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनी यामुळं वाहून गेल्याचा प्रकारही आपल्याला बऱ्याच वेळेला समोर आलेला आपण पाहतोय. ही चर्चा आत्ताच का होतं त्याचा मुद्दा असा आहे की परवाच कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की काही झालं तर कर्नाटक शासन हे अलमट्टी धरणाची उंची वाढवणार या आपल्या मतावर ठाम आहे. अलमट्टी धरणाची सध्या असणारी उंची ही पाचशे एकोणीस मीटरवरून ती पाचशे चोवीस मीटर करण्याचा मानस कर्नाटक शासनाचा आहे. त्यांनी तशी पूर्ण तयारी केल्याची माहिती सुद्धा आपल्याकडला मिळते. कृष्णा पाणी वाटप लवादाने त्याला ऑलरेडी मान्यता दिलेली आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा हे दोन राज्य यासाठी न्यायालयात गेलेले आहेत. त्यांनी न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण महाराष्ट्रानं यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता की महाराष्ट्रानं तशी कोणतीही कायदेशीर लढाई आत्तापर्यंत केली नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर एका बाजूला अलमट्टी धरणाची उंची वाढण्याचा प्रश्न सुरू आहे आणि आत्ता जून महिना लागलेला आहे, त्यामुळं एका बाजूला अलमट्टी धरण आणि दुसऱ्या बाजूला येणारा महापूर या दोन्हीची सांगड घाल घालत महापुरावर नियंत्रण असेल किंवा अलमट्टी धरणाच्या उंची वाढीला विरोध करण्यासाठी जे जनांदोलन उभा पाहतंय याचा दोन्हीचा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाचे अधिकारी आणि कर्नाटक शासनाचे अधिकारी हे करतायत. परवाच महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा विभागाचे मुख्य अपर सचिव दीपक कपूर यांच्या नेतृत्वाखाली एक राज्यस्तरीय सचिवांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या तिन्ही राज्याचे राज्य सचिव उपस्थित होते. या भागातील जिल्हाधिकारी आणि जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता असतील किंवा त्यांचे अधिकारी हे सुद्धा या निर्णय बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये महापूरावर कंट्रोल ठेवण्यासाठी किंवा महापुराला नियंत्रित ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत अलमट्टी धरणातील जी पाणी पातळी आहे ती पाचशे सतरा मीटर स्थिर ठेवण्याचा निर्णय ह्यावेळेला घेण्यात आलेला आहे. आणि गरज पडल्यास हिप्परगी धरणातून सुद्धा वेळोवेळी पाणी सोडण्याचा तो सुद्धा एक महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. महाराष्ट्र आणि कर्नाटक जलसंपदा विभाग जलसंपदा विभागाकडील काही कर्मचाऱ्यांना सुद्धा दोन्ही राज्यातील दोन्ही जिल्ह्यातील समन्वय वेळोवेळी साधण्यासाठी काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे अशी माहिती आहे. नेमका मुद्दा काय तर अलमट्टी धरणाची जी उंची वाढवली जाणार आहे त्याला आपण सर्वांनी बघितलं की संपूर्ण लोकप्रतिनिधींनी आंदोलन करून त्याला विरोध दर्शवला. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दोन बैठका घेतल्या आणि या दोन्ही बैठकीला जे लोकप्रतिनिधी आहेत ज्यांच्या मतदारसंघामध्ये या महापुराचा परिणाम होतो त्यांच्या मतदारसंघातील काही गावं गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, अशाच लोकप्रतिनिधींना किंबहुना आपण असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही की महाविकास आघाडीतील जे लोकप्रतिनिधी आहेत म्हणजे जे सध्या सत्तेत नाही आहेत अशा लोकप्रतिनिधींना या बैठकीसाठी आमंत्रित केलं गेलं नाही. आणि याची नाराजी आहे ते खासदार विशाल पाटील यांनी मांडून दाखवली, जयंत पाटलांनी याची खदखद व्यक्त केली, अरुण लाड यांनी याची खदखद व्यक्त केली. यापूर्वीचा महाराष्ट्रातील राजकारण जे आहे ते एखाद्या सामाजिक प्रश्नाची सोडवणूक करताना किंवा एखादा मोठा प्रश्न जर अशा वेळी उद्भवला तर महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे की सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येत त्याच्यावर तोडगा काढायचं. पण आज महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनाच या बैठकीसाठी डावललं गेल्याच्या बातम्या आपण पाहिल्या आणि त्यामुळं हे सगळे लोकप्रतिनिधी आहेत हे आता एकत्र आहेत. कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शासनाला एक पत्रव्यवहार केलेला आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आपण वडेनेरी समितीचा जो अहवाल आहे तो स्वीकारला का किंवा तो मान्य केला का, त्याच्या उपाययोजना काय किंवा त्याची अंमलबजावणी काय, अशा अनेक प्रश्न या निमित्तानं राज्य शासनाला विचारण्यात आलेले आहेत. आणि या पत्रावर सांगलीचे खासदार विशालदादा पाटील असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील, त्याचबरोबर सतेज पाटील असतील, अनेक आमदारांच्या आणि खासदारांच्या सह्या या पत्रावर आहेत. त्यामुळं नेमकी सरकारची भूमिका काय हा प्रश्न लोकप्रतिनिधींना येऊन पडलेला आहे. कालच कोल्हापूरमध्ये आपले जलसंपदा विभागाचे जे हनुमंत गुणाले साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली काल बैठक झाली. या बैठकीला अनेक लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर अलमट्टी धरणाच्या विरोधात ज्या ज्या संघटनांनी पुढाकार घेतला त्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या यावेळी यांनी सांगली आणि सातारा या पुरामध्ये या जिल्ह्यात जो पूर येतो याला सर्वस्वी जबाबदार हे अलमट्टी आणि हिप्परगी धरण असल्याच्या प्रतिक्रिया त्यावेळेला अनेकांनी त्यावेळी दिल्या. काही जणांनी असं देखील दाखला दिला की दोन हजार पाच पूर्वी ज्या वेळेला महापूर आला त्यावेळेला तो महापूर दोन किंवा तीन दिवसात ओसरायचा, पण दोन हजार पाच नंतरचा जो महापूर आहे तो महापूर आठ ते दहा दिवस झालं कमी झाला नाही आहे. याचा वेग का कमी झाला हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी हनुमंत गुणाले यांना विचारण्यात आला. अनेकांनी वेगवेगळ्या भूमिका या ठिकाणी स्पष्ट केल्या. शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील यांनी देखील अलमट्टी आणि हिप्परगी या दोन्ही धरणांचं पूर्ण पुन्हा सर्वेक्षण करण्यात यावं अशी सुद्धा या ठिकाणी मागणी केली. तर त्यामुळं एकंदरीत पाहायला गेलं तर या गोष्टींची चर्चा आता जी लागलेली आहे ती शासन काय भूमिका घेणार, महाविकास आघाडीतील जे विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधी आहेत, याच्यामध्ये आमदार असतील, याच्यामध्ये खासदार असतील, यांना ते बैठकीला बोलवणार काय? अरुण अण्णा लाडांनी एक मोठा आरोप केला की सरकार प्रत्येक वेळी सांगतं की आम्ही कोर्टात जातो, पण अजूनही ते कोर्टात गेलेलं नाहीत, असा आरोप खुद्द अरुण अण्णा लाड यांनी सरकारवर केलेला आहे. म्हणजे सरकारमधीलच लोकप्रतिनिधी, आमदार असतील किंवा खासदार असतील, हे या प्रश्नावर ज्या वेळेला बोलायला लागतात तेव्हा महाराष्ट्र शासनाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. या लोकप्रतिनिधींचे मतदारसंघ, मतदारसंघातील गावे ही या नदीकाठच्या भागामध्ये येतात आणि त्यामुळे या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेणं महत्त्वाचं आहे. आणि जी काही प्रोसेस आज कर्नाटक सरकारनं सुरू केलेली आहे ती एकजुटीनं आणि एक संघटितपणानं केल्यास याचा रिझल्ट हा संपूर्ण महाराष्ट्राला बसणार आहे. महाराष्ट्र Journalच्या माध्यमातून नेहमीच आपण अशा गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करत असतो. यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे किंवा तुमची काय जी मतं आहेत ती सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा. धन्यवाद.